नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मग आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बरेच जण स्वामींचे पारायण करतात, म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा कोणी 9 गुरुवारचे पारायण करतं किंवा कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं. पण ह्या सेवा काय झालं, ह्या 7 दिवसाच्या सेवा असतात किंवा 11 दिवसाच्या किंवा 21 दिवसाच्या सेवा असतात. पण यातलीच एक जी सेवा आहे की दररोज स्वामींची नित्यसेवा कोणती करायची, हे जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना असा सतत प्रश्न पडतो, हे पारायण जरी केले आम्ही तरी नित्यसेवा म्हणजे दररोज स्वामींच्या सेवा कोणत्या करायच्या, कोणतं पुस्तक वाचन करायचं, किती जपमाळ किती माळींचा जप करायचा किंवा तारक मंत्र किती वेळा म्हणायचा, हे जे सतत प्रश्न पडत असतात. तर मग त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग नित्यसेवा म्हणजे काय करायचं आहे की स्वामींना दररोज आपण सेवा करायची आहे. तर त्यात मग स्वामींची अभिषेक वगैरे ते तर आलाच, पण त्याच्या व्यतिरिक्त पण सेवा असते ज्या आपण गुरुवारी करतो. पण गुरुवारी न करता दररोज पण ह्या सेवा ज्यांना शक्य होतात ती लोकं करतात. म्हणजे काय होतं की महिला वगैरे बाहेर नोकरीसाठी नसतील किंवा लहान मूल नसेल किंवा पुरुषांना पण दररोज ह्या सेवा जमत नसतील, प्रत्येक गुरुवारी जमत असतील किंवा जर असतील काही पुरुष घरी तर मग त्यांना जर ह्या सेवा दररोज शक्य होत असतील तर मग त्या सेवा तुम्ही करू शकता. तर मग त्यातली पहिली सेवा म्हणजे कोणती आहे, तर श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी ही सगळ्यांना माहितीच आहे. तर मग त्यात किती अध्याय असतात, त्यात एकूण 21 अध्याय असतात. तर मग त्याचं वाचन कसं करायचं आहे तुम्हाला, तर पहिल्या दिवशी 3 अध्याय वाचन करायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी चौथ्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. म्हणजे दररोज तुम्हाला 3 अध्याय वाचन करायचे आहेत. तर मग काय होईल आता की बरेच जण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना असं वाटेल की 3च अध्याय का वाचन करायचे, एक अध्याय का नाही वाचन करायचा. तर म्हणजे काय होतं, जे जुने सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे, पण जे नवीन आहेत त्यांना माहिती नाही. त्यामुळं मग सांगते की 3 अध्यायच का वाचन करायचे, तर 3 अध्याय म्हणजे एक आपल्या भूतकाळासाठी, एक वर्तमान काळासाठी आणि एक भविष्य काळासाठी. मग ह्या तिन्हीसाठी 3 अध्याय वाचन करायचे असतात दररोज. म्हणजे काय होईल तुमचं की 7 दिवसात तुमचे 21 अध्याय वाचन पूर्ण होतील, म्हणजे तुमचं एक पारायण होईल. तसं स्वामींचे आहे ना 108 पारायण करतात श्री स्वामी चरित्र सारामृताचे. बऱ्याच जणांचे जे जुने सेवेकरी आहेत त्यांचे 108 पारायण झाले पण असतील, काहींचे चालू असतील. तर मग असे जर 108 तुम्हाला सलग 108 पारायण करायला जमत नसेल तर मग तुम्ही नित्यसेवा करून पण तुम्ही 108 पारायण करू शकता.
तर हे झाले स्वामींचे जे पोथी आहे त्यातले हे दररोजचे तुम्ही 3 अध्याय वाचन करणे, ही पहिली सेवा झाली. मग दुसरी सेवा तुम्हाला काय करायची आहे, तर दुसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आता काय होतं, आपण दररोज मग एक माळीत जप करतो किंवा गुरुवारी 11 माळी जप करतो. तर मग काय होतं, 11 माळी जप का करायचा असतो, की ज्यावेळेस आपण एक माळी जप करतो त्यावेळेस फक्त 108 वेळा नामस्मरण होतं आपल्याकडून. पण 11 माळी जप केल्यानंतर जास्त नामस्मरण होतं आणि मग आपलं मन विचलित होत नाही आणि मग त्यासाठी मग 11 माळी जप करायचा आहे. आणि मग ज्या काय होतं, बऱ्याच जणांना 11 माळी दररोज जप करणं शक्य होत नाही. तर शक्य होत नसेल तर हरकत नाही, पण तुम्ही गुरुवारी तरी आवर्जून 11 माळी जप करा. कारण काय होतं, ज्यांना जास्त कामं नसतात किंवा लहान मूल बाळ वगैरे नसेल, मोठी मुलं असतील, बाहेर बायका महिला वगैरे नोकरीसाठी नसतील, तर मग त्यांना शक्य होत असेल तर मग त्या करू शकतात. पण ज्या नोकरीसाठी असतात त्यांना मग दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही. पण ज्यांना शक्य होतं त्यांनी मग ह्या सेवा करा. कारण की स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही तुमचे कामं सोडा आणि माझ्याजवळ बसून किंवा माझं नामस्मरण करा. हे सगळ्यांना माहितीच आहे. स्वामी नामस्मरण तर करायचं असतंच, पण कसं आपण कष्ट करून नामस्मरण करायचं आहे. ज्यावेळेस आपलं मन विचलित होतं, सगळे उपाय करून पण काही मार्ग निघत नसतील, अडचणी दूर होत नसतील, तर मग ज्यावेळेस आपल्या पाठीशी गुरुचा हात नसेल त्यावेळेस मग कोणत्या पण एखाद्या गुरूंची सेवा करायची असते. त्यात मग श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा गुरुदेव दत्त म्हणा किंवा जे सगळे एकाच गुरूंना मानतील असं नाही, प्रत्येकांचा गुरु वेगवेगळा असतो. मग त्यामुळं आपण स्वामींना मानतो, स्वामी भक्त असणारे स्वामींना मानतात, गुरुदेव दत्तांना मानतात. त्यामुळं मग यांची सेवा करणं आपल्याला आहेच. तर मग काय होतं की स्वामी नामाचा 11 माळी जप करायचा आहे. आणि मग 11 माळी जप झाल्यानंतर मग तिसरी सेवा म्हणजे तिसरी सेवा काय करायची आहे, तर मग ते म्हणजे तारक मंत्र. आपण दररोज तारक मंत्र एक वेळा म्हणतो किंवा तारक मंत्राचे पाणी वगैरे बनवतो. तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचे हे जर नवीन स्वामी सेवेकरांना माहिती नसेल तर ते यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केला आहे ह्याच चॅनलवर, तर तुम्ही बघू शकता. तरी पण सांगते की मग काय करायचं आहे, जर दररोज तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणणार असाल किंवा संकल्प करून करणार असाल तर मग त्यासाठी मग एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि पूर्ण तारक मंत्र म्हणेपर्यंत एक अगरबत्ती लावायची आहे.
11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तोपर्यंत मग ग्लासावरचा हात काढायचा नाही तुम्हाला. जोपर्यंत तारक मंत्र म्हणून होत नाही तोपर्यंत मग ती अगरबत्तीची जी विभूती पूर्ण पडती, जेवढी पडन तेवढी त्यातली थोडीशी विभूती तुम्हाला मग ग्लासात टाकायची आहे आणि पूर्ण सगळ्या घरात ते पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे तीर्थ म्हणून ते पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि मग जे पाणी तुम्ही प्यायला घेता, तुमच्या घरात माठ म्हणा किंवा हंडा म्हणा काय असेल त्यात ते पाणी एकत्र करायचं आहे आणि मग ते पाणी तुम्ही घरात सगळ्यांनी पाणी प्यायचं आहे. तर ही झाली तिसरी सेवा. मग ह्या सेवा केल्याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस मग आपण कधी कधी मग महिलांना मासिक धर्म येतो किंवा कधी काय लग्न कार्य असतं किंवा माहेरी वगैरे जायला लागतं किंवा काहीतरी अडचण असती की ज्यावेळेस आपल्याला स्वामींच्या सेवा करायला जमत नाहीत, 7 दिवस गेले किंवा 8 दिवस गेले किंवा 5 दिवस गेले तर त्यावेळेस मग तुम्हाला सेवा करायला जमत नाही. मग जर तुम्ही ह्या दररोज ह्या जरी सेवा केल्या तर मग तुमचे 108 पारायण लवकर पूर्ण होतील. कारण दररोज दररोज पूर्ण एक बैठकी पारायण करणं शक्य होत नाही. त्यामुळं मग तुम्ही अशी स्वामींची ही जी नित्यसेवा आहे अशा प्रकारे तुम्ही दररोज स्वामींची ही नित्यसेवा केला तर तुमच्या सगळ्या अडचणी म्हणा, संकटी म्हणा किंवा वास्तुदोष असेल किंवा घरातील अजून काही दोष असेल, पितृदोष असतील, तर हे जे सगळे दोष असतील ना ते घरातील सगळे दोष निघून जातात. किंवा मुलं चिडचिड करत असतील किंवा घरातील व्यक्ती ऐकत नसतील किंवा नोकरीचा विषय असेल, कोणती पण अडचण असेल ना, तर तुम्ही ही जी सेवा नित्यसेवा केलात ना स्वामींची, तर सगळ्या मार्गावर सगळे अडथळे दूर होतात ह्या सेवेमुळं. तर मग ज्यांनी अजून पण स्वामींची नित्यसेवा चालू केली नसेल तर त्यांनी मग स्वामींची ही नित्यसेवा चालू करा, सगळ्या तुमच्या अडचणी दूर होतील. तर मग काय होतं, बऱ्याच जणांकडे स्वामी चरित्र सारामृत पुस्तक नसेल तर तुमच्या जवळपास मठ किंवा केंद्र असेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत पोथी घ्या. आणि मग त्यामध्ये जास्त मोठे अध्याय नाहीत, छोटे छोटे अध्याय आहेत, त्यामुळे तुमचं वाचन लवकर पूर्ण होईल. दररोजचे फक्त 3च अध्याय असतात. आणि मग ही सेवा तुम्ही केल्यानंतर सगळ्या तुमच्या काही अडचणी असतील त्या दूर पण होतात. आणि स्वामी सेवेत आल्यानंतर ह्या सेवा करणे खूप केल्यानंतर, ह्या सगळ्या सेवा केल्यानंतरच तुमचे पूर्ण म्हणजे पारायण वगैरे जे काही करसाल तुम्ही ते सगळं त्याचं फळ तुम्हाला मिळतं. तुम्ही जर दररोज ह्या नित्यसेवेमध्ये ह्या सेवा करत नसाल तर तुमच्या पारायणाचे पण काहीच फळ मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर सुरुवातीला नित्यसेवा करायला सुरुवात करा. तर मग आजचा हा नित्यसेवेचा व्हिडिओ इथेच संपला. तर मग अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.